तर फक्त इकडे सर्व ना आपण डीमार्ट मधून सामान आणलेलं आहे. इकडे काही गोष्टी आहेत आणि या थैलीमध्ये बऱ्यापैकी सामान आहे. आणि चॉकलेट खाणार का? माझ्याकडे आहे चॉकलेट. हे बघ, हे बघ कशी घेताय. आणि आज बघता आईने ना उसळ बनवली होती मूग मटकीची, तर ती इकडे घेतलेली आहे. त्याच्यामध्ये शेव, कांदा आणि कोथिंबीर घालून ना एकदम जाम भारी लागते. आणि त्याच्या व्यतिरिक्त आज आपण कढी सुद्धा बनवली होती दह्याची, तर ती इकडे आहे. इकडे पाव आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज ना आपण सकाळ सकाळ पहाटेच गेलो होतो डीमार्टमध्ये. आपल्याला ना सर्व पावसाळ्याची सामानाची खरेदी करायची होती आणि त्याच्यासाठी लवकरच गेलो. तर अगोदर पप्पांनी पण काही सामान म्हणजे खरेदी केलेलं आहे. पप्पा कसे लवकर मुंबईला आले होते तर त्यांनी बहुतेक म्हणजे सामान भरला, तर बाकीचं पण काही सामान आणायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही लवकरच सकाळी सर्व सामान घेऊन आलोय. आज कसा पाऊस पण म्हणजे चालूच आहे, त्याच्यामुळे आपण व्हिडिओ शूट केला नाही डीमार्टमध्ये. पण आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे की आपण पावसाळ्याची काय काय सर्व गोष्टींची खरेदी केलेली आहे ती. तर फक्त इकडे सर्व ना आपण डीमार्टमधून सामान आणलेलं आहे. इकडे काही गोष्टी आहेत आणि या थैलीमध्ये बऱ्यापैकी सामान आहे. तसा पप्पांनी म्हणजे पप्पा लवकर आलेले ना मुंबईला, तर त्याने सामान भरलेला ना.
त्याने भरलेला म्हणजे कांदे बटाटे मेन मेन म्हणजे लागतं तो.
हा
कसं पाऊस पडल्यावर कांदे आपण भरू शकत नाही, म्हणजे पावसाच्या आधी भरायला लागतात, म्हणून ते सुके कसे या भरून ठेवले की बरे पावसाळ्याच्या आधी.
हा आता कसे खराब पण कांदे खूप वल्ले असतात कांदे, त्याच्यामुळे लवकर.
भिजल्यावर मग ते खराब होतात, म्हणून त्यांनी आणून ठेवलेत.
हा,
आम्ही आपला एक आता पाठीमागे राहिलेला तो आणतो आहे.
आणि रेट पण एक तर वाढतो कांद्याचा पाऊस चालू झाला की.
हो, कांद्याने तुम्हाला माहिती आहे, एकदा पाऊस पडला की डबल भाव.
हा, तर कांदे बटाटे आणले, त्याच्या व्यतिरिक्त पण बऱ्यापैकी सामान होता, तो पण आणायचा होता. तर पप्पा कसे लवकर आले तर बऱ्यापैकी त्यांनी सामान आणला होता. तर आमचं पण ना काही बाकी होतं सामान, तर विचार केला की आता येताना टाइम भेटलाय तर लवकर जाऊनच येऊया. तर आज तुम्हाला पाहायला भेटेल की आम्ही डीमार्टमधून म्हणजे काय पावसाळ्याची शॉपिंग केलेली आहे. तर आई काय पहिलं ओपन करते, पहिला तर इकडे बघते समोरच हा आपला शॉपिंग बोर्ड आहे.
आता
एक होता तो आपण गावाला घेऊन गेलेलो ना.
गावाला तिकडे ठेवला, मग गावाला पण लागतो म्हणून आता नवीन इकडे मग घेऊन आली होता.
हा हा, तर हा एक आणलेला आहे, बांबूचा आहे आणि मस्त म्हणजे कटिंग वगैरे करायला ना बरा पडतो, मस्त भाजी वगैरे याच्यावर कटिंग होतात. तर हा याची MRP बघा 250 ला होती, आपल्याला डीमार्टमध्ये 220 ला पडली, म्हणजे 30 रुपयाचा मस्त डिस्काउंट मिळाला ना.
हो,
डीमार्टमध्ये काही ना काही डिस्काउंट भेटतात.
डिस्काउंट असतोच.
तर चला इकडे काय आहे अजून. हा, हा एक पीनट बटर घेतलेला आहे. पीनट बटर म्हणजे आपल्या रोजच्या सकाळ सकाळ पहाटे चपात्यांना लावायला होतच ना, तर त्यासाठी एक आणलेला आहे. आणि अजून इकडे काय आहे, ही
डाळी आहे,
इकडे एक मसुराची डाळ आहे आणि ही कोणती आहे? चणा डाळ आहे की?
चणा डाळ आहे,
हा, आता कसं आहे, पावसाळ्याचे सर्व धान्य वगैरे पण भरायला लागतं. तर अगोदर काही आणल्या होत्या, आईने परत आणलेले आहेत, पप्पांनी थोडेसे आणल्या होत्या, अजून लागणार होती.
मूग डाळ आणले आहे,
ही कोणती डाळ आहे?
ही मूग डाळ आहे.
ही मूग डाळ आहे ना. आणि हा इकडे काय आहे?
हा पार्ले बिस्किट,
हे सर्व नाश्त्याचे पण गोष्टी लागतात ना आपल्याला, त्यासाठी. तर सर्वात रोज चाय बरोबर खाण्यासाठी हे बिस्किट वगैरे आहे सर्व. हाईड अँड सीकचे दोन मोठे पॅकेट आणलेत. पार्लेचा हा मीडियम वाला पॅकेट आणलाय.
हा गूळ आणलेला आहे, कशाला पण लागतं ना गोड काय बनवलं की.
हा. काही पण गोड पदार्थ बनवायचे असेल ना, आम्ही जास्त करून गुळच वापरतो, साखरेचा वापर कमी करतो. आणि इकडे काय?
हे जिरा आहे,
हा जिऱ्याचं एक पॅकेट आणलंय.
हा खास काही साबण केसांना लावायसाठी,
हा, हे केस धुण्यासाठी ना हे साबण वापरायचे, कसे चांगले असतात. आपला नॉर्मल साबण असतो ना, तो कधी वापरायचा नाही. केस धुण्यासाठी खास स्पेशल साबण असतात, आम्ही हेच वापरतो. अजून काय आहे?
हे पण डाळीच आहे, तूर डाळ.
हे बघताय, ह्या सर्व डाळी आणलेल्या आहेत. कडधान्य भरायचे होते, कारण सर्व गावाला पण जाताना इथले पण काही होते ते घेऊन गेलो होतो आणि नवीन सर्व कडधान्य पण होते, कारण इथे कसं ठेवलं तर खराबच झालं असतं ना.
हो, तरी पण हे पप्पा असतात त्यांना ठेवायला लागतोच.
हा, पप्पा लवकर आले होते ना, तर थोडासा ठेवला होता, बाकी सर्व घेऊनच गेलो होतो. तर ते सर्व संपला होता, त्याच्यामुळे हे सर्व कडधान्य आपल्याला आणायचे होते. ते सर्व कडधान्य आणलेले आहेत. आणि तांदूळ किती किलो आहेत?
हे 5 किलो आहे
5 किलो तांदूळ आणलेले आहेत. कोलम तांदूळ आहे ना?
कोलम तांदूळ. तुम्हाला मग गावच्या तांदळाचा कंटाळा येतो ना, म्हणून हे कोलम तांदूळ कधी काय बनवायला.
<laughs> हो. तसे गावावरून आपण बरेच म्हणजे गोणी आणलेल्याच होत्या तांदळाच्या. गावचे कसे पौष्टिक तांदूळ असतात, पण हे पण म्हणजे डीमार्ट मधून आणलेले, हे पण चांगले लागतात. आणि इकडे पण हा एक काय आणलाय,
हे सेंद्रिय नमक एक वर एक फ्री.
हे सेंद्रिय नमकचे 2 पॅकेट आणलेले आहेत, क्रिस्टल फॉर्म मध्ये आहे ते. हे नंतर आम्ही बारीक करतो, याच्यामध्ये काळा नमक पण मिक्स करायला लागतं ना.
ह्याच्यात काळा नमक मिक्स करायचा, चांगला असतं शरीरासाठी म्हणजे.
हा, म्हणजे मस्त होतो. आम्ही जास्त करून सेंदा नमकच वापरतो. आणि हा कसे एक वर एक मस्त फ्री भेटतात, 50 रुपयाला पॅकेट भेटतो 1 किलोचा.
आणि ज्यांना मुतखडे असतात ना त्यांनी तर जाळा टाटा नमक खायचं नसतं ॲक्च्युली, हा चांगला असतो.
हा, त्यांच्यासाठी हा स्पेशल आहे.
मुतखडे ज्यांना आहेत ना त्यांच्यासाठी हा स्पेशल आहे. म्हणजे
म्हणजे डोंगरातून असतो, हा डोंगरातून बनवलेला असतो, तर खाऱ्या पाण्याचा नसतो. अजून काय आहे?
हे शेंगदाणे आणलेत पोहेमध्ये घालायला, कांदे पोहेमध्ये.
एक शेंगदाण्याचं पॅकेट दर टायमाला म्हणजे आणायलाच लागतं. तर एक पॅकेट आणलंय.
एक टिफिन आहे
आणि हा आईने एक टिफिन पण आणलाय, पप्पांसाठी आणलाय काय?
ऑफिस नाही कामावर. हे बघा, वरून प्लास्टिक डबे आहेत आणि आतमधून स्टीलचे आहेत.
दाखव.
हा, म्हणजे ओव्हन मध्ये पण गरम करू शकतो.
हा, आपण म्हणजे जेवण जेवताना गरम करू शकतो असा भाजी वगैरे.
हा, त्याच्यामध्ये 3 डबे आहेत आणि त्याच्यासोबत एक बॅग पण आहे बघा. बरे पडतात म्हणजे सर्व गोष्टी ठेवायला पण मस्त. आणि आतमध्ये पण बघा याच्यामध्ये ना सिल्वर फॉईल आहे, त्याच्यामुळे कसा सर्व गोष्टी हा गरमच्या गरम राहणार.
जेवण गरम राहतं.
मस्त 3 डबे भाज्या वगैरे छान राहतील याच्यामध्ये.
हो.
आणि अजून पण ना मंडळी इकडे काही आपण गोष्टी आणलेल्या आहेत. हा तेलाचा ड्रम संपला होता, तर सफोलाचा एक मोठा तेलाचा 5 लिटरचा ड्रम घेतलेला आहे. हा बरोबर पडतो, म्हणजे मग 2-3 महिने टेन्शन नाही वापरायला. आणि हे इकडे सर्व ना सॉसेस आणलेले आहेत. हा ग्रीन सॉस आहे, रेड सॉस आहे, ही शेजवान चटणी, सर्व गोष्टी संपल्या होत्या त्यासाठीच आणले. हा इकडे केचप सुद्धा आहे. आणि हा बघताय आमच्या घरात म्हणजे कॉफी जास्त करून पितात, त्याच्यामुळे एक कॉफीची बरणी आणलेली आहे. आणि इकडे हे एक मॅगीचं पॅकेट आहे बघा. आणि हे गहू आणलेस ना, किती किलो आहेत?
हे गहू आहे 10 किलो आणलेले.
10 किलो आहेत.
हा, पावसाळ्याचं मग का पावसातून जायला होतं ना दुकानावर, म्हणून मला घेऊन जाऊ दे.
हा हो, मोठीच आहे ने एक गोणी घेऊन आणलेली आहे, 10 किलोचे आहे ते बघा. तर मंडळी हा सर्व ना आपण डीमार्टमधून सामान आणला होता, खास पावसाळ्याची शॉपिंग करायला गेलो होतो. तर बऱ्यापैकी थोड्याशाच गोष्टी होत्या ना आई?
हो, आता सामान अर्ध आणलं, गावानं काय काय आणलेलं आहे म्हणून बोला डाळी तर नाही गावावरून आपण आणत ना, म्हणून डाळींसाठी गेलो आणायला.
हा, आणि पप्पांनी पण आणलं.
साखर पण आणलेली आहे माझ्या पप्पासने, म्हणते पण नाही आणलं, काय पाहिजे होते तर मग आणल्या बस तू.
हो, थोड्याफार गोष्टी होत्या नाश्त्याच्या वगैरे, बाकी पप्पांनी सर्व सामान आणला होता. तर मंडळी इकडे आई ना आता जेवणाची तयारी करते. आई झाला काय जेवण मग? काय काय बनवून झालं?
झालंय भात भाजी वगैरे घातलंय, मटकीची सार, आणि आता मला कढी बनवायची होती.
हा, म्हणजे कढी बनवते.
हो
म्हणजे आम्ही कसं डीमार्टमध्ये सकाळी लवकर गेलेलो ना, त्याच्यामुळे आईने थोडासा जेवण बनवलेला. उसळ बनवून झाले ना, मूग मटकीची उसळ बनवून झाले.
हो,
आणि आता कढी बनवायला घेते. कोणती कढी बनवते मग?
मी दह्याची बनवते,
दह्याची बनवते. म्हणजे आई ना मस्त एकदम छान कढी बनवते. कोकमाची पण बनवतेस नाही?
कोकमाची पण बनवते, आज दह्याची बनवूया.
हा, दह्याची पण एकदम भारी होते.
पाऊस आहे पण गरम लय होत आहे.
हो, आता कंटिन्युअसली पाऊस चालूच आहे, 3-4 दिवसापासून पाऊसच आहे. ठीक आहे, कढी बनवण्यासाठी ना आपल्याला नारळ सुद्धा लागणार आहे. तर आई आता फोडून घेते. मस्त पाणी, याच्यात पाणी नसेल नाही जास्त?
आहे पाणी
हा रे, थोडासा निघाला बरं. हा पूर्ण नारळ घ्यायचा की अर्धा घ्यायचा आहे?
अर्धा घेते तो, एवढा पण करायचा आहे.
अर्धा लागेल ना आपल्याला.
पाणी घेतात.
पाणी पिता मी. आणि ह्याच्यावर ना आता किसून घ्यायचं आहे पूर्ण ओला खोबरा बारीक वाटून घ्यायचा आहे आपल्याला. मंडळी पाऊस बघताय, आज दिवसभर पाऊसच आहे, म्हणजे सकाळपासून चालूच आहे. आता मगाशी एकदम भरपूर आला होता, आता जरा कमी झालाय. आता रिमझिम रिमझिम आहे. सतत 3-4 दिवसापासून येऊन जाऊन पाऊस चालूच आहे. बघते आमच्या झाडीमध्ये वातावरण कसं झालंय. पाऊस पडला की झाडा मात्र एकदम टवटवीत होतात.
तर इकडे कढी बनवण्यासाठी ना आपण वाटण बनवणार आहोत. तर वाटण्यासाठी सर्व सामग्री आपण गोळा केलेली आहे. याच्यामध्ये तू काय काय सर्व घेतलास?
इथे मी खोबरा घेतलेला आहे, अर्धा कांदा घेतलेला आहे, इथे 3 मिरच्या घेतल्या, इथे 4-5 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर.
हा. हा.
आणि ह्याच्यात ना आपल्याला धना पावडर पण घ्यायची आहे वाटप करायला,
धना पावडर किती लागणार आहे?
2 चमच.
2 चमच धना पावडर लागणार आहे. आणि मिरच्या पण आपण कसं लहान घेतलेल्या आहेत, छोट्यावाल्या, त्याच्यामुळे 3 लागल्या आहेत. तुमची मोठी मिरची असेल तर तुम्ही एकच घेऊ शकता.
तुम्हाला कसं तिखट हवं तसं घेऊ शकता मिरच्या.
आता हे सर्व ना आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे, तर त्यासाठी याच्यामध्ये सर्व घालून घेतोय आपण. आणि इकडे आपण दही पण आणलंय, दहीची आपण कढी बनवणार आहोत. तर आई दही किती घेऊन आले तू?
मी पाव किलो.
पाव किलो दही आणलेले आहे आईने. तर आता मिक्सरमध्ये सर्व वाटून घेऊ. थोडंसं आई पाणी घालून येते त्याच्यामध्ये.
त्यातनं आपल्याला हळद पण घालायची आहे
2 लहान चमच आपण हळद घालून घेतले. तर सर्व गोष्टी आपण इकडे वाटून घेतलेल्या आहेत. आता इकडे डब्यामध्ये काढून घेतोय.
आणि वाटप ना चांगला बारीक करून घ्यायचा.
जेवढा बारीक कराल ना तेवढी कढी एकदम छान बनते. तर म्हणजे इकडे ना आता आपण दही सुद्धा याच्यामध्ये वाटून घेतोय, कारण दही ना नेहमी कढी बनवताना वाटून घ्यायचे, नाहीतर ते व्यवस्थित बारीक नाही होत आणि कढीमध्ये असे दह्याचे गोळे गोळे राहतात. हे बघा पूर्ण पाण्यासारखे आता झाले. ह्याच्यामध्ये ना पूर्ण हे वाटण आणि दही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. आता ही बाकीची होती ती पण आई वाटून घेते. तर याच्यामध्ये ना आपण थोडासा बेसन घालून घेतोय. बेसन किंवा तांदळाचा पीठ सुद्धा तुम्ही घालू शकता, म्हणजे कसे आपल्या कढीला ना थोडीशी थिकनेस येते. तर इकडे बघताय आपला सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि मिश्रणाला कलर बघताय केवढा भारी आलेला आहे. पोपटी आणि पिवळसर रंग आलेला आहे. याच्यामध्ये आपण कोथिंबीर आणि हळद घातली होती, त्याच्यामुळे अशा प्रकारे कलर आलाय. मंडळी इकडे बघताय आमच्या इथे कोण आलंय, अवनी आले. अवनी, अवनी चॉकलेट खाणार का? हा, कोणती चॉकलेट? स्ट्रॉबेरी. हा, माझ्याकडे आहे चॉकलेट. या हे बघ, हे बघ कशी घेताय.
लीजिए ना अभी.
हा, हिंदी काय बोलतोस तू?
अरे मराठी बोल ना, आपल्यासोबत मराठी बोलायचं, हिंदी काय बोलते?
एवढी मोठी हा,
दोदे मुझे दोदे मुझे
दोन दोन चॉकलेट. मजा आहे अवनीची ना.
ती क्लास मध्ये हिंदी बोलते, ते इथं पण हिंदी बोलतोय.
दे इकडे, मी खोलून देतो ते.
आमचं
एवढी मोठी तुझ्या तोंडात जाल काय? बघ केवढी मोठी आहे.
अर्धी अर्धी करून खाव्या, चुपून चुपून. दात तरी आहेत का? ते दात दाखव तुझा. नाही दात आहेत का?
हे घे.
दात बघ तिथं, दात बघ, दात दाखव बाय, दात बाय, दात दाखव.
<laughs> चॉकलेट खाऊन खाऊन दात गेलं.
हे बाय दात दाखव, दात आणती मला बघू दे दात.
<laughs> हात हात.
कायच नाही राहिलं दात तिथं कॅडबरी खाऊन.
बाप रे, एवढी मोठी चॉकलेट तोडून देऊ की खाशील एवढी? हा,
एवढी मोठी
बाय दादाला पण देशील नाही? हा हा दादाला पण द्यायचा. हा एकटीनच नाही खायची नाही तर.
अवनीला चॉकलेट लय आवडतं ना.
दादा थंड नाही खात.
हा बघ दादा थंड नाही खात सांगतोय.
दादाला नको दे, पण थंड नाही खात.
दादाला उलटी होते, उलटी.
लय लय भारी हुशार का, उलटी होते बोलते.
काय पण सांगू नको तू. तर मंडळी इकडे ना आता आपण कढी बनवायला घेतोय. ते टोपामध्ये तेल घालून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तर राई घालून घेतलंय आपण. हा इकडे लसूण घालून घेतोय, हा इकडे कढीपत्ता घालून घेतोय, एक चमच जिरा. इकडे फोडणी देऊन झालेली आहे, त्याच्यामध्ये कढी घालून घेतोय. व्यवस्थित झाकण लावून घ्यायचं म्हणजे कशी फोडणी बराबर लागते. पाणी घालून घेतलेलं आहे याच्यामध्ये, अजून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय.
आता बघते आपली फोडणी देऊन झालेली आहे, आता शिजायला ठेवल्या. आणि ना आपण ना गॅस कमीच करायची, नाही तर ती ओतून पण जाते आणि फुटते पण मग. म्हणून गॅस ना फास्ट नाही शक्यता ठेवायची, कमी गॅसवर आपण ढवलीत राहायची. मग ढवली ना की आपली कढी बघा फुटत पण नाही, मस्त तशीच राहते चांगली.
आता एकदम भारी सुगंध सुटलेला आहे कढीचा. आता थोडा टाइम आपण शिजायला ठेवतोय, एक कड आल्याच्या नंतरला मीठ घालून घेणार आहोत. तर म्हणजे इकडे बघताय आपली खारुता इथे खुर्चीवर बसलेली आहे. आता बिया देत होतो तिला, ओके खाते बघा. बिया सीड्स वगैरे ना भारी आवडतं तिला. आता मगासपासून म्हणजे खातच होती सीड्स. ह्या भोपल्याच्या बिया, भोपल्याच्या सूर्यफुलाच्या मस्त खाते बिया. हे बघ कशी खाते बसून मस्त. तू कशाला खारुताईला घाबरते? इकडे कुठे जाते? <laughs> आवनी ना खारुताईला जाम घाबरते. हे बघ आता खाताय ना ती बघताय बघा कशी. <laughs> बोलू खारुताईला, बोलू सोडू तुझ्यावर, बायकर खारुताईला. <laughs> चला चला चला. तर म्हणजे इकडे बघताय मस्त आपल्या कढीला कड आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ घालून घेतोय, चवीनुसार मीठ घालायचंय आणि थोडा टाइम शिजायला ठेवतोय. तर मंडळी फायनली आता आपण जेवायला बसलेलो आहे आणि आज बघता आईने ना उसळ बनवली होती मूग मटकीची, तर ती इकडे घेतलेली आहे. त्याच्यामध्ये शेव, कांदा आणि कोथिंबीर घालून ना एकदम जाम भारी लागते. आणि त्याच्या व्यतिरिक्त आज आपण कढी सुद्धा बनवली होती दह्याची, तर ती इकडे आहे. इकडे पाव आहे, उसळ बरोबर पाव एकदम भारी लागतात. आणि आई पण आता जेवायला बसलेली आहे, कढी टेस्ट करते. कशी आहे? अरे हळू पी जरा,
मस्त आहे पियाला, मस्त झाले पियाला.
चांगली आहे काय? हा मस्त झाले ना? थोडं थांब, वशीत गेले थोड्या टायमान पी आता. चला आपण पण टेस्ट करून बघूया कशा प्रकारे कढी झालेली आहे. दह्याची आईने खास करून आज कढी बनवलेली आहे आणि मस्तपैकी उसळचा बेत आहे. इकडे बघताय आपली उसळ बघा केवढी भारी दिसते.
हे बघा, शेव वगैरे घातलाय ना. आणि याच्यामध्ये जरा रस्सा टाक, म्हणजे अजून मस्त झणझणीत जरा खायला मजा येईल. वरती उसळमध्ये ना रस्स्याचा मेन गेम असतो. रस्सा छान झाला ना की उसळ पण एकदम छान लागते आणि रस्सा खायलाच मजा येते. हे बघा, ही सगळी मटकी आहे वरती. चला टेस्ट करून बघूया कशा प्रकारे झाले. चला पावाचा तुकडा घेतो इथे उसळ बरोबर, एकच नंबर आहे. तर टेस्ट करून बघतोय आपली उसळ कशा प्रकारे झालेली आहे ती. जबरदस्त भारी झालं एकदम. आणि आता कढी टेस्ट करून बघतोय. आईने कढी सुद्धा बनवलेली आहे. कढी पियाला एकदम भारी लागते, जबरदस्त. हा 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 एकदम भारी झाले. तर मंडळी फायनली आता आपलं जेवण खावण झालेलं आहे आणि मस्त जेवण आईने बनवलं होतं. आणि मंडळी आज आपण गेलो होतो डीमार्टला. तर डीमार्टमधून आपण सर्व पावसाळ्याची सामानाची खरेदी करून घरी आणलं आणि तुम्हाला दाखवलं की आम्ही काय काय सर्व गोष्टींची खरेदी केलेली आहे. जास्त सामान आणला नव्हता कारण पप्पांनी पण अगोदर सर्व सामानाची भराभरी केली होती. म्हणजे कांदे, लसणी या सर्व गोष्टींना अगोदरच आणायला लागतात, कारण नंतर पाऊस चालू झाला तर त्या गोष्टी महाग पण मिळतात आणि म्हणजे चांगल्या टिकत पण नाही. म्हणजे कांदे पण आता सर्व ओले वगैरे भेटतात मार्केटमध्ये, तर ते खराब होतात नंतरला. त्याच्यामुळे पप्पांनी बाकीचं सर्व सामान आणलं होतं. आम्हाला थोडाफार सामान आणायचं होतं, तो आम्ही आज गेलो होतो, तर तुम्हाला दाखवला. तर मंडळी आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.